आज आपण सुंदर असे कापडाचे लटकन तयार करणार आहोत. पाहू शकता आपण हे 4 चौकोन घेतलेले आहेत, 4 बाय 4चे आहेत 2 आणि 3.75 बाय 3.75चे आहेत 2, असे आपण 4 हे चौकोन कट करून घेतलेले आहेत अगदी व्यवस्थित परफेक्ट. आणि यापासून आपण बनवणार आहोत लटकन. आपण हे सर्वप्रथम अगोदर हे त्रिकोण बनवून घ्यायचे आहेत. त्रिकोण बनवल्यानंतर आता आपले हे 2 त्रिकोण आपले तयार झालेले आहेत आणि आता आपण मेन कापडाचे 2 त्रिकोण पुन्हा एकदा आपण तयार करणार आहोत. परफेक्ट पाहू शकता 4 बाय 4चा हा पण तुकडे घेतलेले आहेत आपण, हे पण 2 तुकडे आहेत आणि यापासून आपण सुंदर असं ब्युटिफुल लटकन तयार करणार आहोत. एकदम परफेक्ट आणि खूप सोपी पद्धत आहे, पण दिसायला खूप छान असं हे लटकन आहे. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही. असेच व्हिडिओ पाहत राहायचेत, कारण छोटे छोटे ज्या ट्रिक आहेत त्या तुम्हाला ट्रिक वापरता येतात आणि तुमच्या ब्लाऊजला लटकन बनवताना असे सुंदर असे लटकन तुम्ही स्वतः बनवू शकता. कारण तुम्ही असे जर फुलाचे लटकन जर बनवले तर गिऱ्हाईक तुम्हाला त्याचे पैसेसुद्धा पे करतात. तर तुम्ही नक्कीच नवीन नवीन लटकन शिकण्याचा प्रयत्न करा, कारण असे रेडी लटकन जर आणलं तर ते त्याचे मणी निघतात, कुठंतरी टोचले जातं, कलर जातो. आणि कापडाचे तुम्ही जर लटकन तयार केले तर तुम्हाला एकतर सोबर दिसतात, टोचत नाही, रंग जात नाही. असे हे आपण लटकन तयार करत आहोत, पाहू शकता. आता हे आपण 2 असे हे एकावर एक ठेवलेले आहेत
आई इकडे इकडे राणी, चल चल पिलू राणी चल.
आणि आता आपण ही घेतलेली आहे दोरी, एकदम मध्यम मेड म्हणजे एकदम मध्यम ठिकाणी ठेवायची आहे दोरी आणि हा चौकोन त्रिकोण उचलायचा आणि या ठिकाणी ठेवायचा आहे.
चल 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 चल.
खालचा त्रिकोण मात्र जसाला तसाच ठेवायचा आहे, फक्त हे 2 त्रिकोण आपल्याला वरचेच उचलायचे आहेत. आणि आता आपण पुन्हा हा त्रिकोण आपण शिवून घ्यायचा आहे, प्लेनमध्ये शिवायचा आहे. आता हा त्रिकोण आपण एकदम प्लेन असा शिवून घेणार आहोत आणि जे याला दुमड द्यायची, कारण आपल्याला जे आतमधलं जे मार्जिन आहे ते दिसणार नाही, त्यासाठी आपण ती दुमड दिलेली आहे. आणि एक्स्ट्राचा कपडा आहे तो असा कट करून टाकायचा आहे. सुंदर आपलं असं फूल तयार होतं. पाहू शकता खूप छान आपलं असं फूल तयार झालेलं आहे.
आणि आपल्या क्लासचा आजचा आहे 5वा दिवस. तर आपण बनवत आहोत लटकन कापडापासून सुंदर असं लटकन फुल आपलं तयार झालेलं आहे. आता आपण दुसऱ्या साईडला दुसरंसुद्धा आपण करून घेणार आहोत. आता जी एक्स्ट्राची जी मार्जिंग आहे ती आपण कट करून टाकणार आहोत, कारण जर कपडा तुमचा थोडाही वाकडा तिकडा असेल तर तो असा बाजूला निघतो आणि हा चौकोन आपला तयार झालेला आहे, म्हणजे त्रिकोण तयार झालेला आहे आणि हा पण त्रिकोण आपला तयार झालेला आहे. तर आपण याच्या नेम असा हे मध्ये ठेवून द्यायचा आहे. ही दोरी घ्यायची आहे आणि नेम मध्यंतरी ही दोरी आपण फिक्स करायची आहे इथं. आणि आता हा कोपरा उचलायचा आणि त्या दोरीच्या राईट दोरीवर ठेवायचा आहे. पुन्हा एकदा हा कोपरा उचलायचा आणि त्या दोरीवर ठेवायचा. अतिशय सुंदर कमी वेळेमध्ये हे होणारं लटकन आहे, पाहू शकता. आता आपण याचा त्रिकोण करून घ्यायचा आहे. तो थोडासा दुमडायचा आहे त्रिकोण, कारण आतून जी शिलाई मार्जिंग आहे ती दिसणार नाही, त्यासाठी आपण ती दुमड टाकलेली आहे. आणि अतिशय छान आहे दुसरं लटकनसुद्धा आपलं तयार झालेलं आहे. नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल आणि लटकनसुद्धा आवडेल आणि तुम्हीसुद्धा असं ट्राय करू शकता. एकदम परफेक्ट सांगितलेलं आहे, स्टेप बाय स्टेप इझी असं खूप लटकन छान आहे बनवायला आणि दिसायला तर खूपच सुंदर असं हे लटकन आपलं तयार झालेलं आहे. आणि नक्कीच आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं आहे नाही. तर हे आपले दोन लटकन असे सुंदर असे आपले तयार झालेले आहेत. छान आपले लटकन असेच सुंदर असे तयार झालेले आहेत.
And she said she's discussed with the
Yeah, she confirmed for us, from the procurement side. She would be for sourcing and I would be for procurement. So we have confirmed a slot and we met on Friday. So let's say 1:30 a.m. Upgrade is completed and we